नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी जात आहे बाहेर, तर कुठे जात आहे नक्की कंटिन्यू बघा, तो सस्पेन्स आहे. ब्लॉग कंटिन्यू केला तर तुम्हाला कळेल. तर चला मग आपण जाऊया.
तर ही आहे माझी शाळा. सस्पेन्स हा नाही आहे, नेक्स्ट आहे. तर ही गर्दी सगळी त्यासाठीच होती. खूप जास्त ट्रॅफिक होतं रस्त्याला आणि ही अशी एंट्री होती. तर तुम्हाला कळालंच असेल हे सर्व बघून की मी कुठे आलेली आहे. आज दिवसभर खूप पाऊस होता, पण आता थोडा बंद झाला होता आणि मला असं वाटलं की मला यायला लेट झालं, पण मी एकदम परफेक्ट टायमिंगला आले होते. The king of India, हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचे जगातील उच्च शिल्प अर्थात स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण, बोराडेवाडी, मोशी, पिंपरी चिंचवड, पुणे येथे साकारण्यात आले आहे. आणि आज याच सोहळ्यासाठी सगळे इथे जमा झाले होते. आज ऐतिहासिक मानवंदना देण्यासाठी ही सर्व गर्दी झाली होती. येथे मानवंदनेसाठी तीन हजार ढोल, एक हजार ताशे आणि पाचशे पताके असे सगळे जमा झाले होते. आणि पुणे म्हणल्यावर विषय आहे का, कार्यक्रम काही पण असो, ढोल ताशे आणि हे पताके असणारच. आणि हा ढोल ताशाचा कार्यक्रम झाल्यानंतर न मानवंदना देण्यात आली.
गणपती भूपती जळपती शक्ती पृष्ठभागी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वत्रपणे सुशील.
शिवशंभू महाराजांचे विचार संपूर्ण जगात पोहोचावे, त्यांचा प्रसार व्हावा यासाठी एकशे चाळीस फीट बिगेस्ट स्टॅच्यू साकारण्यात आला आहे. तर हा कार्यक्रम इथे संपन्न झाला आहे.
रौद्र प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलार सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की। श्री शंभो शिवजातस्य गौरी वज्रांते धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज। धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज हे सिंहासारखे धैर्यशील होते.
त्यानंतर मग माझे इथं फोटोज, व्हिडिओज वगैरे थोडेसे काढून घेतले आणि घरी जायला थोडा अंधार झाला, मग मी निघाले घरी जायला.
तर मी आता आले होते घरी, तर तुम्हाला एक किस्सा सांगते. मला ना डिक्की उघडली ना तर चावी ना डिक्कीलाच विसरायची सवय आहे, म्हणजे मी विसरून जाते, मला लक्षात पण नाही राहत. तर मी खूप लांब गाडी लावली होती, कारण पार्किंगला जागाच नव्हती, खूप लांबपर्यंत लोकांनी गाड्या लावल्या होत्या आणि मी तिथं आतमध्ये खूप लांब चालत आले आणि तेव्हा मी असं जस्ट चावी शोधत होते, पण मला चावी सापडत नव्हती. तर मी एवढी घाबरले ना, म्हणलं आता काही खरं नाही माझं, मी लई शिव्या खाणार घरी गेल्यावर. आणि ऑलरेडी मला घरचे जाऊ नको बोलले होते, तरी पण मी एकटी आले होते आणि मी खूप घाबरले होते. त्यामुळे मग मी थोडासा श्वास घेतला आणि परत एकदा चावी चेक केली, तर नशीब चावी सापडली आणि माझ्या शिव्या पण वाचल्या. तर मग तिथून पुढे जरा मला जीवात जीव आला. आणि माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा. तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.